आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्वात प्रथम आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे खूप खूप स्वागत. ही पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण आपल्या सर्वांना माहीतच आहे. मागल्या दोन दिवसापूर्वी विभागीय आयुक्तांनी विडणी ग्रामपंचायतच्या संदर्भात दिलेला निकाल उपसरपंचांसह आठ सदस्य हे अपात्र केलेले आहेत. सदर निकालाच्या अनुषंगाने समस्त ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील आणि तालुक्यातील तमाम लोकांना तसेच हितचिंतकांना सांगू इच्छितो की परवाच्या लाईव्हमध्ये किंवा परवाच्या बाईटमध्ये बऱ्याच लोकांनी अशा कमेंट केल्या की प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून हा निकाल करून घेण्यात आलेला आहे किंवा अजून बरंच काही. तर त्या सगळ्यांना मला एक सांगायचं आहे की सदर प्रक्रिया ही गेली अठरा महिन्यापासून चालू होती आणि सदर प्रक्रियेमध्ये फलटण बी डी ओ असतील, सातारा झेडपीचे सी ओ असतील, या सर्वांचे जे अहवाल आहेत ते अहवाल सहा महिन्यापूर्वीच ते अहवाल कमिशनर ऑफिसला प्राप्त झालेले आहेत आणि त्या अहवालावरती कमिशनर ऑफिसने सुनावण्या घेऊन तो निकाल त्या ठिकाणी दिलेला आहे. आता याच्या आधीचं सांगायचं म्हटलं तर प्रत्येक ग्रामसभेमध्ये प्रत्येक ग्रामसभा आमची विडणी ग्रामपंचायतची ही लाईव्ह आहे. तुम्ही जर बघायला गेला अजून देखील तुम्ही यूट्यूबला गेला आणि विडणी ग्रामपंचायत ग्रामसभा जर बघितलं तर त्या प्रत्येक ग्रामसभेमध्ये हे जे अपात्र झालेले सदस्य आहेत, मी वारंवार विनंती केलेली किंवा आव्हान केलेलं आहे की आपण सगळे सोबत येऊन आपण सगळे बरोबर राहून गावच्या विकासामध्ये हातभार लावू. परंतु प्रत्येक मासिक मिटिंगच्या आधी आणि प्रत्येक ग्रामसभेच्या आधी गावचा जो भकास रत्न आहे तो भकास रत्नाची कार्यशाळा एक दिवस आधी त्याच्या बंगल्यावरती भरायची आणि त्या कार्यशाळेमध्ये सरपंचाच्या कामामध्ये किंवा गावच्या विकास कामामध्ये कसं आडवं लावता येईल, सरपंचांना कसं हाणून पाडता येईल याच्यावरती त्या ठिकाणी त्यांना सांगितलं जायचं. आत्तापर्यंत भकास रत्नाकडून गावाने गावाने पाहिलेलं आहे की भकास रत्नाने काय केलंय काय नाही ते. आणि इथून पुढे देखील आपल्या विडणी विकास आघाडीच्या माध्यमातून तसेच खासदार आणि आत्ताचे मंत्री ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून येणाऱ्या तीन वर्षामध्ये किंवा चार वर्षामध्ये जो काही सरपंच पदाचा कार्यकाळ आहे त्या कार्यकाळामध्ये भरपूर अशा गावच्या विकासाची कामं होणार आहेत. त्याच्यामुळे इथून पुढं जो कोणी विकासाच्या आड येईल किंवा विकासाला आडवं येईल त्याला त्याच पद्धतीनं उत्तरं दिले जातील. आणि राहिला विषय प्रशासकीय अधिकारी यांना हाताशी धरून काही गोष्टी करायचा, तर आत्तापर्यंत तीस वर्षामध्ये प्रशासन किंवा प्रशासकीय अधिकारी कोणाच्या ताब्यात होते, त्यावेळेस तुम्ही किती लोकांना गुडघ्यावर आणलं किंवा त्यावेळेस तुम्ही किती लोकांना त्रास दिला, त्यातीलच मी एक आहे. त्याच्यामुळं प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून कोणत्या गोष्टी करता येतात कोणत्या नाही ते मला चांगलं माहिती आहे. आणि आमच्या नेत्याची शिकवण आम्हाला मुळीच अशी नाही. आमचा नेता कायम असा म्हणतो की आपल्याला कोणाला बिघडवायचं नाही, आपल्याला सरळ करायचं आहे किंवा आपल्याला कोणाला त्रास द्यायचा नाहीये, तर आपल्याला बदला नाही घ्यायचा आहे, आपल्याला बदल घडवायचा आहे. त्या अनुषंगाने त्याच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत गावचा विकास, गावचा विकास कामं आजपर्यंत करत आलेलो आहे आणि इथून पुढे देखील त्यांच्या मार्गदर्शनाखालीच गावचा विकास होत राहील. आता राहिला विषय ह्या नऊ जण नऊ जण सदस्यांना अपात्र झालेल्यांचा, तर त्यांचं आणि माझं मुळीच वाकडं नव्हतं ते आणि आम्ही एकाच गावातले, ते काय पाकिस्तानवरून येऊन ग्रामपंचायत लढवलेली नाही किंवा इथं येऊन ते उभं राहिलेले नव्हते, परंतु ते त्यांच्या स्वतःच्या मताने किंवा स्वयंस्फूर्तीने इथं कोणत्याही ग्रामसभेला किंवा मासिक मिटिंगला हजर राहत नव्हते आणि स्वतःचे मत कधीच ते मांडत नव्हते. त्यांना एक स्क्रिप्ट आदल्या दिवशी दिली जायची आणि त्या स्क्रिप्टनुसारच त्या ठिकाणी ते बोलायचे ग्रामसभेमध्ये आणि मासिक मिटिंगमध्ये. त्याचीही फळं त्यांना भोगायची आलेली आहेत. त्यांचा त्यांना अजूनही लक्षात येत नाही की आपला फक्त वापर करून घेतलेला आहे राजकीय पोळी भाजण्यासाठी आणि राजकारणासाठी. हे गलिच्छ राजकारण इथून पुढे विडणी गावातून हद्दपार हद्दपार करण्याचं काम विडणी विकास आघाडीच्या माध्यमातून तसेच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर ग्रामविकास मंत्री आमदार जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी पुढे इथून पुढे होणार आहे. याच्या व्यतिरिक्त बऱ्याच काही अशा गोष्टी आहेत की त्या गोष्टींमध्ये सातत्यानं हा भाकासरत्न काही गोष्टी करत असतो. पाठीमागच्याच ग्रामसभेमध्ये मी आवाहन केलं होतं की जे अपात्र होणारे सदस्य आहेत त्या सदस्यांसंदर्भात मी बोललो होतो. ती ग्रामसभा देखील लाईव्ह आहे, आत्ताची झालेली ग्रामसभा, की ह्या विडणी गावामध्ये उत्तरेश्वराच्या सानिध्यामध्ये आत्तापर्यंत उत्तरेश्वराच्या आयपांडीत काहीच खोटं लपलेलं नाही किंवा उत्तरेश्वराच्या ह्याच्यामध्ये उत्तरेश्वराच्या सानिध्यामध्ये जे काही झालेलं आहे तो न्यायच झालेला आहे आणि तो न्याय आमच्या बाबतीत देखील उत्तरेश्वरांनी तसेच जे विभागीय आयुक्त आहेत त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये विडणी गाव विकासाच्या दृष्टिकोनातून एक फलटण तालुक्यातीलच नव्हे तर सातारा जिल्ह्यातील एक रोड मॉडेल रोल मॉडेल म्हणून आपल्या सर्वांच्या समोर आणण्यासाठी मी आणि माझे सहकारी त्याचबरोबर आमचे नेते हे तत्पर राहतील एवढंच या ठिकाणी आपणा सर्वांना सांगतो.
सरपंच जे उपसरपंच आणि आठ सदस्य, एकूण नऊ सदस्य उपसरपंच जे अपात्र झाले, तर त्याची नेमकी कारणं प्रेक्षकांना कळावी.
नेमकी कारणं तुम्हाला सांगायची झाली तर विडणी गावामध्ये सर्वात प्रथम ज्यावेळेस मी पदभार घेतला त्यावेळेस पदभार घेतल्यानंतरनं या ठिकाणी साळुंखे, आप्पासाहेब साळुंखे ग्रामसेवक होते. त्यांची बदली झाल्यानंतर त्या ठिकाणी बळीप आले. बळीप ग्रामसेवकांना देखील त्या ठिकाणी एवढा त्रास ग्रामसेवकांनी सीओंना पण दिलेले आणि बीडीओंना पण दिलेले आणि त्या ठिकाणी त्यांची बदली होत नव्हती म्हणून बळेपांनांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर त्या ठिकाणी एकळ अण्णांची नेमणूक आमच्या गावामध्ये करण्यात आली. त्या एकळ अण्णांचे सहीचे नमुने ज्या अर्थी एखादा ग्रामसेवक बदलला जातो त्यावेळेस त्या ग्रामसेवकाला इथं आल्यानंतरनं टोकन त्या ग्रामसेवकाचं करायला लागतं, सगळ्या बँकेतले सहीचे नमुने बदलायला लागतात, त्याशिवाय ग्रामपंचायतचा कुठलाही आर्थिक व्यवहार पुढं जात नाही. त्याच्यामुळं त्या ज्यावेळेस मासिक मीटिंगमध्ये सहीच्या नमुन्यासंदर्भात तो ठराव मांडण्यात आला की नवीन सहीचे नमुने ग्रामसेवक यांना देण्यात यावेत का, त्यावेळी या सदस या सदस्यांनी जे अपात्र झालेले आहेत त्या सदस्यांनी त्यावेळी तो ठराव नामंजूर केला. त्यावेळी त्यांनी तो विरोध केला त्या ठरावाला की नाही द्यायचा म्हणून. त्याच्यानंतरनं एक महिन्यानी परत त्याच विषयावरती परत मासिक मीटिंग बोलवण्यात आली आणि त्या मीटिंगमध्ये देखील त्यांनी तो ठराव परत मंजूर केला आणि आम्हाला दोन दिवसाची मुदत देण्यात यावी, आम्ही मार्गदर्शन घेतो आणि नंतरनं सहीचे नमुने मंजूर करू, अशा पद्धतीची त्यांनी भूमिका मांडली. त्याच्या पलीकडे जाऊन ज्या वेळेस आम्ही अठरा दहाला म्हणजे दुसरी मासिक मीटिंग घेतली, त्या मासिक मीटिंगला बीडीओंचं पत्र होतं. त्या पत्रामध्ये बीडीओंनी सरळ ह्यांना पत्राद्वारे कळवलं होतं की तुम्ही जर सहीचे नमुने नाहीत केले तर एकोणचाळीस एक खाली कारवाई करण्यास तुम्ही पात्र ठराल, एकोणचाळीस एक संदर्भात तुम्हाला कारवाई करावी लागेल, एकोणचाळीस एक खाली आम्हाला तुमच्यावर कारवाई करावी लागेल. हे पत्र बीडीओंचं प्राप्त होऊन देखील त्या पत्राला कचऱ्याची टोपी दाखवून कचऱ्याचं टोपी दाखवून त्या मासिक मीटिंगमध्ये देखील तो ठराव नामंजूर करण्यात आला.
ही प्रक्रिया कधीपासून सुरू होती नेमकी?
ही प्रक्रिया ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून सुरू होती.
आणि दुसरा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे की मंत्री जयकुमार गोरे यांचा आधार घेऊन तुम्ही हे करत आहात.
आता तुम्ही तर दहा वर्ष सभापती, दहा वर्ष कॅबिनेट मंत्री, तुम्ही बऱ्याच काही गोष्टी तुम्ही तुमच्याकडे पण होतं, तुम्ही करू शकला असता, तुम्ही का केला नाहीत मग एवढ्या वर्षामध्ये या गोष्टी तुम्ही पण करू शकला असता. आणि मंत्री जयकुमार गोरे यांचा मुळीच मला ह्या संदर्भात पाठिंबा नाहीये. मंत्री जयकुमार गोरे हे मला कायम सांगतात की गावातली लोक आहेत, गावातल्या लोकांना सगळ्यांना सोबत घेऊन काम कर, एवढंच त्या ठिकाणी मला दोन्ही नेत्यांचा संदेश आहे, खासदारांचा देखील आणि मंत्री जयकुमार गोरेंचा देखील.
अ, साहेब, त्या ह्याच्यामध्ये आता जो निकाल लागलेला आहे तो सातारा जिल्ह्यातला किंबहुना महाराष्ट्रातला अ, पहिला निकाल असेल किंवा एक दिशादर्शक असेल, त्या निकालाबद्दल आपण काय सांगाल?
हे बघा, हा निकालाला हा निकाल जरी आला असला तरी ह्या निकालाच्या संदर्भात मी अगदीच काही खुश आहे किंवा अगदीच पेढे वाटायचे असं काही नाहीये. हे जे अपात्र झालेले आहेत ते सगळे माझ्या गावातलेच आहेत, पाहुणे रावळे सगळे रोज एकमेकांना आम्ही इथं बघत असतोय. पण त्यांच्या तो जो निकाल आलेला आहे तो निकाल त्यांचे जे पुढारी आहेत, त्यांचा जो भकास रत्न इथला गावातला, ते त्यांनी ज्या गलिच्छ प्रकारचं राजकारण ह्या गावामध्ये रुजवलं, तालुक्यामध्ये ज्यांनी ते रुजवलेलं आहे, त्या राजकारणाला एक जोरात चपराक असेल हा निकाल. म्हणजे
हा एक महाराष्ट्रातला सगळ्यात वेगळा निकाल आहे आणि यासाठी खरं तर आता इतर अनेक जण पाहतायत हा निकाल, ह्यासाठी नेमकं काय पुरावा तुम्ही सादर केलं होतं?
पुरावे सादर करायची आवश्यकता मला स्वतःला तर लागली नाही, कारण ज्या पुराव्यांच्या आधारे हा निकाल दिलेला आहे ते पुरावे स्वतः ग्रामसेवकांना असतील, विस्तार अधिकारी असतील, बी डी ओ असतील, सी ओ साहेब असतील, सी ओ मॅडम असतील, डेप्टी सी ओ असतील किंवा सी ओ मॅडम असतील, या सर्वांच्या समोर लिखी स्वरूपात, व्हिडिओ स्वरूपात, ऑडिओ स्वरूपात हे सर्व पुरावे त्या ठिकाणी सादर केलेले आहेत. आणि ते पुरावे सादर करत असताना मी कुठेही त्याच्यामध्ये लुडबुड केलेली नाही, मी कुठेही ग्रामसेवकांना दबाव आणला नाही किंवा या व्हिडिओना दबाव आणला नाही, तुम्ही ह्या गोष्टी करा त्या गोष्टी करा. जो निकाल दिलेला आहे तो निकाल पुराव्यांच्या आधारे, पुराव्यांना धरून तो निकाल त्या ठिकाणी दिलेला आहे. ज्या ज्या पुराव्यांना धरून तो निकाल दिलेला आहे ते पुरावे सगळे सबळ पुरावे त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. कमिशनर ऑफिसला असतील किंवा सी ओ ऑफिसला असतील, जिल्हा परिषदला असतील, त्या ठिकाणी सगळे पुरावे उपलब्ध आहेत. त्याच्यामुळं कोणाला हाताला धरून, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हाताला धरून हा निकाल करून घेतला हे मुळीच नाही.
यानंतर एक वेगळा विषय, विकास कामाच्या बाबतीत काय सांगाल? नवीन काय विकास कामं सध्या
आता विकास कामं राहिलीत कुठं, भरपूर विकास कामं गावात शंभर टक्के गावाच्या विकासामध्ये भर घालणारं असं छानसं क्रीडा संकुल या ठिकाणी आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये डेव्हलप करतोय.
नवीन नवीन प्रस्तावित आता सुरू काय होण्याच्या?
त्या ठिकाणी बरेच असे इंडोर आउटडोर गेम देखील असतील. मी बऱ्याच वेळा वारंवार आपल्याला सांगितलेलं आहे, त्याची संपादनाची जमीन आमच्याकडं नाही आहे, ग्रामपंचायतीची जागा, पण त्याची जमीन अधिग्रहण करण्याची लवकरच कारवाई त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तसेच झेडपीच्या माध्यमातून सुरू होणार आहे.
आणि दुसरी गोष्ट, ती घरकुलही तुम्ही तालुक्यात एक नंबर सगळ्यात जास्त ही केली होती.
शंभर टक्के घरकुलाच्या बाबतीत सांगायचं झालं तर तालुक्यातलं सर्वात मोठं गाव आणि ज्यावेळेस हे घरकुलांचं टार्गेट आम्हाला त्या ठिकाणी दिलं गेलं त्यावेळेस देखील ग्रामसेवकांना एवढ्याच सूचना त्या ठिकाणी दिल्या गेल्या होत्या की जेवढी जास्तीत जास्त घरकुल आम्हाला टार्गेट दिलं होतं पन्नासचं, परंतु ज्या तालुक्यातल्या बाकीच्या गावामधील शिल्लक घरकुल आहेत त्या शिल्लक घरकुलासंदर्भात देखील ए बी डी ओ असतील किंवा सी ओ साहेब असतील या सर्वांकडे पाठपुरावा करून जेवढी जास्तीत जास्त घरकुलं गावाला घेता येतील त्या अनुषंगाने आम्ही पाठपुरावा केला आणि ती घरकुलं सगळी ग्रामसेवक आणि आमचे एक ग्रामपंचायत सदस्य सचिन अभंग यांच्या माध्यमातून एवढी सगळी घरकुलं गावाला आणू शकलो.
या ह्याच्यात अजून एक हे होतं की जे नऊ सदस्य अपात्र झालेले त्या नऊ सदस्यांची परत फेरनिवडणूक होणार का, ते त्याबाबत काय?
शंभर टक्के फेर निवडणूक होणार. आज आम्ही या ठिकाणी जे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत आमच्या विघ्न विकास आघाडीचे, गावातील जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्या सर्व लोकांची या ठिकाणी आम्ही एक बैठक लावलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये पुढील दिशा आम्ही नक्कीच ठरवणार आहे. आणि दिशा ठरवत असताना येणाऱ्या काळामध्ये जी पोटनिवडणूक लागेल त्या पोटनिवडणुकीमध्ये नऊचे नऊ सदस्य कसे बिनविरोध होतील या दृष्टिकोनातूनच आम्ही त्या ठिकाणी विचार करणार आहे.
विडणी भविष्यात नगरपंचायतीच्या दृष्टीनं
नगरपं तेवढं पोटेन्शियल आहे विडणीमध्ये. नगरपंचायतीच्या दृष्टिकोनातून जर विचार करायचा झालं आणि तसा प्रस्ताव जर द्यायचा झाला तर शंभर टक्के विडणी गावचं तेवढं पोटेन्शियल आहे, तेवढं लोकसंख्या आहे आणि क्षेत्रफळ जर बघायला गेला तर खूप मोठं क्षेत्रफळ विडणी गावचं आहे. म्हणजे आज इथं आपण तुम्ही गावठाणमध्ये बसलाय, पण इथून सहा किलोमीटरपर्यंत विडणी गावच्या हद्द आहे. चारही बाजूने जर बघायला गेलं तर इकडं फलटण आहे, धुळदेव आहे, पिंपरद आहे, इकडं धुळदेव अलगुडवाडी आहे, सोमंथळी आहे, सांगवी आहे, खाली पिंपरद आहे. जवळपास दहा बारा गावांच्या शिव ह्या विडणी गावाच्या शिवाला लागून आहे. त्याच्यामुळं साहजिकच आहे येणाऱ्या काळामध्ये खासदारांच्या किंवा आमदारांच्या मार्गदर्शनाखाली जर तसा काही ठराव घेता आला, ग्रामस्थांच्या माध्यमातून तसा जर काही ठराव घेता आला तर तो ठराव घेऊन निश्चितच ग्रामविकास मंत्री यांच्याकडे दिला जाईल.